नागपूर मेट्रो प्रकल्पाच्या फेज टूमध्ये चार मेट्रो मार्ग प्रस्तावित असून त्यांची एकूण लांबी चव्वेचाळीस किलोमीटर आहे. यासाठी सहा हजार सातशे आठ हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या टप्प्यात बत्तीस स्थानकं असतील अशी माहिती महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर यांनी दिली. नागपुरात मेट्रो भवन इथे प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. या प्रकल्पात चार टप्पे असून पहिल्या टप्प्यात खापरी ते बुटीबोरी, दुसऱ्या टप्प्यात ऑटोमोटिव्ह चौक ते कन्हान, तिसऱ्या टप्प्यात लोकमान्य टिळक नगर ते हिंगणा आणि चौथ्या टप्प्यात प्रजापती नगर ते कापसी ट्रान्सपोर्ट नगर या मेट्रो मार्गाचा समावेश असेल. नागरिकांना सुलभ वाहतूक व्यवस्था उपलब्ध करून देण्यासाठी महामेट्रोने मल्टी मॉडल इंटिग्रेशन या विभागाची स्थापना केली असल्याचं हर्डीकर यांनी यावेळी सांगितलं.